माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे, गेल्या नऊ दिवसापासून महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित असणारा शिक्षक अनु या उपोषणाला बसलेला आहे आणि सगळ्या चॅनलवाल्यांना माहीत आहे की आमचे चार बांधव अन्नत्याग आंदोलन करत आहेत, परंतु एवढं करत असताना देखील शासन आमच्याकडे बघायला तयार नाही. अतिशय दुर्दैवाची असलेली गोष्ट आहे. ज्या देशाला घडवण्याचं काम जबाबदारी शिक्षकाकडे असते तो शिक्षक असणारा या ठिकाणी उपवासी आहे. खरं तर वेठबिगारी हा गुन्हेगारी आहे, वेठबिगारी ठेवणं हा गुन्हा आहे, पण तरीसुद्धा आमच्यासारख्या शिक्षकांना गेल्या वीस वर्षापासून वेठबिगारी काम करावं लागतं. ही अतिशय दुर्दैवाची आणि शोकांतिका असलेली आहे. जगातला सगळ्यात मोठा लोकशाही राष्ट्र म्हणून भारत आहे आणि या सगळ्यात सगळ्यात मोठ्या लोकशाही राष्ट्रातल्या भारतामधल्या लोकांना जर इथं वेठबिगारी काम करावं लागत असेल तर ती अत्यंत दुर्दैवाची असणारी गोष्ट आहे. शिक्षक हा समाज घडवणारा, समाज बनवणारा प्राणी आहे, तरीसुद्धा त्याला त्या ठिकाणी उपासपोटी काम करावं लागत आहे आणि रस्त्यावर उतरावं लागत आहे. आम्ही आम्ही कालच एक भीक मागो आंदोलन केलेलं आहे. आमच्या त्या करणे सरांनी व्यथा सांगितल्यात की आम्ही जर काही आमच्या जीवाचं करून घेतलं तर जिम्मेदार कोण असणार आहे. खरं तर आम्हाला ना तर इकडेही जाता येते ना तिकडेही जाता येते अशी आमची अवस्था झाली. गेल्या तीन चार वर्षापासून आम्हाला हुलकावण्या द्यायला लागलेल्या आहेत. कधी पुढच्या वर्षी देतो, पुढच्या वर्षी देतो आणि पुढच्या वर्षी काही यांचा यायला तयार नाही. खरं तर आमचं मायबाप शिंदे सरकारवर फार मोठा विश्वास आहे. शिंदे सरकारने अनेक योजना आणलेल्या आहेत, पण त्या योजनामध्ये आम्ही का नाही, आम्ही काय पाप केलंय का असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. शिक्षक खरं तर राष्ट्र घडवतो, शिक्षक खरं तर विद्यार्थी घडवतो. मला तर एवढं म्हणायचं आहे की तुम्ही जे आज मंत्रिपदावर आहात तुम्हाला सुद्धा कोणा ना कोणातरी शिक्षकांना बनवलेलं आहे, शिक्षकांना घडवलेलं आहे आणि या शिक्षकांचा, या गुरुचा जर एवढा मोठा अन्याय होत असेल तर ती अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि शिंदे सरकार न्यायाचे सरकार आहे असं म्हणून म्हटलं जातं, म्हणून शिंदे सरकारना मी नम्रपूर्वक विनंती करू इच्छितो की तुम्हीच या ठिकाणी आम्हाला पूर्वी एकदा अनुदान दिले, अजून एकदा अनुदान द्या, आमच्या समस्या असणाऱ्या मिटवा, आम्हाला त्या ठिकाणी न्यायदानाचं पवित्र काम करताना तुमच्या सहकार्याची गरज आहे. खरं वास्तविकता अशी आहे, जर पोटात नसलं तर ओटामध्ये येत नाही आणि ओटामध्ये येण्यासाठी पोटामध्ये असावं लागतं. आमच्या अनेक व्यथा, आमचे अनेक बांधव या ठिकाणी आता रिटायरच्या उंबरवट्ट्यावर आहेत आणि म्हणून सरकारनं आम्ही कसं जागा करावं आता आम्हाला पडलेला प्रश्न आहे. जर एखाद्या आंदोलनात जर दुस-, दुसरं जर आंदोलन राहिलं असतं तर सरकारचे अनेक मंत्री, अनेक आमदार, अनेक खासदार तिथे गेले असते, पण आमचे चार बांधव गेल्या चार गेल्या पाच सहा दिवसापासून आमरण उपोषणाला आहेत. एकही आमदार जायला तयार नाही, एकही मंत्री जायला तयार नाही. याच्यापेक्षा काय दुर्दैव असू शकतं?
आणि म्हणून विविध संघटनेचे आंदोलन होतात, तुम्ही जाऊन भेटता आणि आमचं मात्र काहीच नाही. का नाही हा आम्हाला पडलेला मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून नम्रपणे विनंती करू इच्छितो असणाऱ्या त्या दीपकजी केसरकर अभ्यासू असणाऱ्या शिक्षण मंत्र्याला माझी नम्रपूर्वक विनंती आहे की मंत्री महोदय, एवढ्या वेळेस आम्हाला अनुदान द्या, आमच्या संकटातून आम्हाला काढा. आमचा परिवार संकटामध्ये आहे, आम्ही अतिशय संकटामध्ये आहोत, आमच्या रोटी रोजीचा सवाल आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्या शिक्षकाच्या वतीनं नम्र विनंती करतो, आम्हाला अनुदान द्यावं अशी मी नम्रपणे विनंती करतो आणि थांबतो.
राज्यातले त्रेसष्ट हजार शिक्षक विनाअनुदानित काम केले तरी पण सरकारने याच्याकडे उघडत नाही. प्रत्येक वेळेस जी आर काढतो जी आर काढतो म्हणून लांबवत आहेत. दिपावळीच्या वेळेस एक जानेवारीपासून वाढीव टप्पा देतो म्हणून नंतर एक जानेवारी आल्यानंतर तुम्हाला एक जानेवारी चोवीस कुठं म्हणलो, असं प्रत्येक वेळेस शिक्षकाची हेळसांड करत आहे. बरेच शिक्षक आज रिटायर व्हायला आलेले आहेत तरी त्यांना पूर्ण पगार नाही, चाळीस ते चाळीस, वीस ते वीस. त्यामुळं सर्व शिक्षक आज नऊ दिवसापासून प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसला धरणे आंदोलन चालू आहे, शाळा करून आंदोलन करत आहे. त्यामुळे शासनाला केव्हा जाग येते?
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व बातमी पाहण्यासाठी.